मुलांच्या परीक्षा संपून शाळेला सुट्टी लागली तेव्हाही आपण खूप खुश होतो आणि आता मुलांची शाळा चालू होणार आहे तेव्हाही आपण तेवढेच खुश आहोत, कारण दिवसभर राहून मुलांनी जो दंगा केला आहे ना, जो आपल्याला त्रास दिला आहे किंवा जे आपल्या कामांचं खोबरं केलं आहे ना, ते खरंच असं वाटतं आता की रुटीनमध्ये राहिलेलंच बरं. आणि रुटीन म्हणजे काय, तर मुलं शाळेत गेलेलीच बरी. म्हणजे तेव्हा आपलं इतकं काम होतं आणि आपल्याला इतका वेळ मिळतो ना, नाहीतर सगळ्यात आधी सुरुवातच लेट होते, म्हणजे उठणं लेट, त्यानंतर मुलांमध्ये कितीतरी वेळ जातो, माझा तर खेळण्यातही बराचसा वेळ जाता. असो, नमस्कार आणि परत एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे रियांशच्या शाळेचा पहिला दिवस आणि मी तर खरंच खूप एक्सायटेड होते आणि मला माहिती आहे तुम्हीसुद्धा तेवढेच एक्सायटेड असणार. थोडंसं पहिल्या दिवशी सकाळी उठण्याचा आपल्याला थोडासा आळस येतो, पण तो आळस जर आपण नाही बघितला तर आपला आता पुढचे जे दिवस आहेत ते अगदी रुटीनमध्ये येतील. त्यानंतर मुलं शाळेत जातील, त्यांचे एक नवीन स्टँडर्ड चालू झालं आहे, त्यांचं मुलं मोठी व्हायला लागतील, सगळं सगळं मस्त आनंदाचंच आहे. आणि आज रियांशच्या मनानुसार टिफिन होता, थोडंसं जंकच होतं, म्हणजे फर्स्ट डे त्याला मॅगी हवी होती आणि मॅगी सहसा टिफिनमध्ये किंवा स्कूलमध्येच चालत नाही, एखाद्या वेळेस नेली तर चालते. आणि हो, मुलं मोठी असेल किंवा छोटी, आपण गरम पदार्थ जेव्हा बनवतो तेव्हा तो थंड करून प्लास्टिकच्या डब्यात देण्याऐवजी स्टीलचाच डब्बा द्या. या डब्याची लिंक मी दिलेली आहे, टॅग केलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर नक्की चेक करा. मस्तपैकी रियांशला बसजवळ सोडून आले, तो शाळेत गेला आणि त्यानंतर मी थोडा वेळ असा गार्डनमध्ये वॉक केला. तसं तर सकाळचं येणंच होत नाही, सकाळची उठायची फक्त आपण आळस करतो, बाकी एकदा सकाळी उठल्यानंतर कामही पटापट होतात आणि वेळही भरपूर मिळतो. आणि गार्डनमध्ये ना असं विदाऊट चप्पल चालल्यानंतर बरेचसे फायदे होतात, ह्याचे खूप सारे फायदे आहेत. आता मलाही ते माहीत नाही, पण हे चांगलं असतं, ह्यातून आपल्याला अर्थिंग मिळतं, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि बरेचसे आजार दूर होतात. मस्तपैकी गार्डनमध्ये चालले बराच वेळ आणि गार्डनमधून मस्त अशी जास्वंदाची फुलंही आणले. सकाळी सकाळी या बाल्कनीत बसून जी चहा घ्यायची सवय असायची ती फक्त उन्हाळ्यात केल्या जात नाही, कारण 7:30-8 वाजताच इतकं जास्त ऊन येतं की इथे बसवल्या जात नाही आणि झाडांनाही सारखं सारखं बघावं लागतं. सध्या बदललेलं वातावरण, कधी बदल असते, कधी ऊन असते आणि कधी कधी रात्रीची गार मस्त हवा असते. आता तेल लावलेलं आहे तर बाकीची तर कामं होतीच, पण हे जे वॅक्सिंगचं काम आहे ना, हे इतक्या दिवसापासून पेंडिंग होतं. ते वॅक्सचे टीन आणले आणि लगेचच वॅक्स करायला घेतलं, कारण मी सहसा सॅलॉनमध्ये वॅक्स करायला जात नाही, घरीच मला व्यवस्थित जमतं आणि माझ्या वेळेनुसार आंघोळीच्या आधी मी वॅक्स करून घेते. Full hand full leg wax करण्यासाठी 500 रुपये तरी लागतील, पण घरीच आपण केलं तर 50 रुपये लागणार नाही. काय लागतं, फक्त एक वॅक्सचा टीन, वॅक्स स्ट्रीप आणि जो स्पॅच्युला आहे तो, त्याचीसुद्धा लिंक मी टॅग केलेली आहे, तो सुद्धा देते, कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर तो तुम्ही घेऊ शकता आणि सुरुवातीला ट्राय करा, तुम्हालाच नंतर मग कळेल की आपण इतके दिवस घरी का केलं नाही. तर सगळ्यात आधी वॅक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता मला बाथरूम स्वच्छ करायचे होते, वॉश बेसिन स्वच्छ करायचे होते आणि केस धुवायचे असले की आपण एखादं ना एखादं काम एक्स्ट्राचं काढतोच, जे आपल्याला वाटतं की आपण केस धुवायच्या आधी केलेलंच बरं. मस्तपैकी फ्रेश झाले आणि खूप दिवसापासून ना हा जो वन पीस आहे किंवा फ्रॉक आहे तो मी घातला नव्हता. तर वॅक्स मेन म्हणजे मला वॅक्स केल्याशिवाय असे कपडे घालायलाही आवडत नाही आणि कम्फर्टेबल वाटत नाही, कारण मलाच हायजीन मेंटेन राहावं असं वाटतं. साधं वॅक्स जरी केलं नाही आणि खूप जास्त हातावर केस असतील, पायांवर केस असतील तर ते काय माहिती अनहायजेनिक वाटतं आणि म्हणून ते सतत कंटिन्यू प्रोसेसमध्ये राहतंच की 15 दिवसांनी 20 दिवसांनी वॅक्स हे होतंच. आणि हा जो फ्रॉक आहे आता उन्हाळ्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे आणि मला वाटतं उन्हाळ्यात ना असे कपडेच घालायला हवे जे थोडेसे सुटसुटीत असतात आणि कॉटनचे असतात. आता काही ड्रेस मी मागवलेले आहेत, ते आले की नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. या ड्रेसची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि प्रॉडक्टही टॅग करते, म्हणजे तुम्हाला हवं असेल, कलरही छान आहे आणि कम्फर्टेबल आहे तर घेऊ शकता. आज मला मस्त ड्रमस्टिक करी बनवायची आहे आणि माझ्या खूप आवडीची भाजी आहे ही. अश्विन, रियांश सगळेजण अगदी आवडीने खातात. तर सगळ्यात आधी एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतला आणि थोडासा ब्राऊन होईस तर तो छान तेलामध्ये भाजून घेतला. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं घालायचं आणि खोबरं घालायचं आणि हे सगळं त्यानंतर भाजून घ्यायचं जोपर्यंत ते ब्राऊन होत नाही. सगळ्यात शेवटी मी तीळ घातले, कारण तीळ ना लवकर भाजले जातात. आणि हा भाजलेला सगळा मसाला आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढून एकदम बारीक पेस्ट अशी तयार करून घ्यायची. आता त्याच कढाईमध्ये मी थोडंसं तेल घातलं, थोडं जिरं घातलं आणि त्यानंतर ह्या ज्या ड्रमस्टिक आहे त्या स्वच्छ धुवून कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या. थोडीशी हळद घालायची आणि मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून अर्ध्या शिजेपर्यंत मस्तपैकी त्या शिजवून घ्यायच्या. अर्धवट शिजल्या की नंतरच्या मग भाजीमध्ये शिजवायच्या आहेत, म्हणजे सगळा फ्लेवर भाजीमध्ये येतो. आता शेंगा एका साईडला शिजतायत तोपर्यंत आपण भाजीची तयारी म्हणजेच करीची तयारी करतोय. तर तेल घेतलंय, त्यामध्ये मी जिरं घातलं होतं. बाकी खडे मसाले खूप जास्त घालणार नाही आहे, फक्त मी एक सिनेमन स्टिक घातली आणि आपण जी पेस्ट तयार केली होती ती सगळी पेस्ट घालायची. असं वाटतं आपल्याला घालताना की खूप जास्त होईल, पण नंतर ना मग ती पुरत नाही आणि कमी पडते. आणि बाकीचे जे 4 स्पायसेस असतात आपल्या स्पायसेसच्या डब्यामध्ये, हळद, तिखट, मीठ, जिरे पावडर, गरम मसाला, धने पावडर, ते घातलं, थोडंसं शिजवून घेतलं, त्यानंतर थोडं पाणी घातलं आणि या शेंगा ज्या अर्धवट शिजल्या होत्या त्या आता या भाजीमध्ये टाकून घेतल्या. आपल्याला जशी थिकनेस किंवा जसं करीची थिकनेस हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. बरेच जण ही करी एकदम घट्ट बनवतात, पण मला ना थोडी स्लरी किंवा थोडीशी करीसारखी हवी असते, कारण नंतर ती खरंच पुरत नाही, इतकी मस्त वाटते. तशी मला शेंगदाण्याची आमटी खूप आवडते आणि तशा टाईपमध्येच ही थोडीशी लागते. तर हे टाकून घेतलं, वरून मस्त अशी कसुरी मेथी घातली आणि 10 ते 15 मिनटं भाजी शिजवून घेतली. पाणी कमी पडू शकतं, पाणी आपल्याला जर कमी पडत असेल तर आपण वरून घालू शकतो, गरम घातलं तर आणखी जास्त चव चांगली येते. शिजल्यानंतर वरून मस्त असा कोथिंबीर घातला आणि पूर्ण घरात भाजीचा सुगंध येत होता. चवीला जेवढी चांगली लागते ही भाजी तेवढीच पौष्टिकही आहे. ह्या ज्या ड्रमस्टिक आहे त्या डाळमध्ये किंवा अशी भाजी बनवून खाल्ली पाहिजे. तर अश्विनचा कॉल होता, त्यांना भूकही लागली होती, <laughs> त्यांनाही बहुतेक स्मेल गेला असेल आणि कॉल असल्यामुळे त्यांना जेवायचं होतं. तर सगळ्यात आधी मी त्यांना ताट वाढून दिलं आणि आज तसाही थोडासा उशीर झाला होता, कारण वॅक्स केलं होतं. त्यानंतर बाकीची जी कामं आहेत आंघोळीच्या आधीची ती करून घेतली होती आणि सगळं करता करता बघा 1:45 वाजलेत आणि ॲक्च्युअल जेवायची वेळ झाली होती. पण अश्विनचा कॉल असल्यामुळे ते एकटे त्यांनी जेवून घेतलं आणि त्यानंतर मी मस्त शांतपैकी फक्त भाजी, चपाती आणि एका वाटीमध्ये दही घेतलं आहे आणि मस्त डायनिंगवर पालथी मांडून बसलेली आहे, आरामात जेवण करते. इतकी मस्त झाली होती भाजी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. जे स्पायसेस किंवा जे मसाले घातले तेवढं घातलं ना तरीसुद्धा खूप सुपर टेस्टी बनते. आणि जसं मी बोलले की वातावरणाचं सध्या काही खरं नाही, पावसाचीच कमतरता होती, बाकी सगळे सीझन सध्या चालू आहे. म्हणजे रात्रीचे मस्त थंडी पडते, बद्दल असतं, ऊनही तेवढंच असतं आणि आता पावसाची कमतरता होती ती सुद्धा त्यांनी पूर्ण केली. मस्त वाटत होतं, पहिला पाऊस पडतो तेव्हा जरा मस्तच वाटतं, कारण जे धुळीचं वातावरण आहे ना ते सगळं फ्रेश झाल्यासारखं वाटतं. आता मस्त पाऊस पडत होता पण भजीचं अजिबात डोक्यात आलं नाही, कारण तेलकट खायचंही नव्हतं. पण चहाची वेळ झालीच होती म्हणून मस्त असा गरमागरम चहा बनवला आणि चहासोबत आता भजी तर नाही पण थोडासा स्नॅक्स किंवा जी मी गार्लिक सेव आणली आहे ती घेणार आहे. आणि चहासुद्धा सकाळचा असू देत किंवा संध्याकाळचा असू देत, मला त्यात वेलची पावडर टाकल्याशिवाय चहा चांगलाच लागत नाही. एखाद्या गोष्टीची सवय लागली की असंच होतं. चहा बनवून झाला आणि रियाशचा आज पहिला दिवस खूप मस्त गेला. बहुतेक थकला असेल म्हणून झोपला होता आणि बऱ्याच वेळपर्यंत झोपला होता. वातावरणही तसं होतं आणि मी सुद्धा थोडा वेळ आराम केला. त्याला झोपायचं नसतं तर कधीतरी तो पडतो आणि त्याला कधीतरी झोप लागते. तर खिडक्या बंद केल्या कारण पाऊस आतमध्ये येत होता, वारा खूप चालत होता आणि सोफ्याला कितीतरी दिवस झाले कवर चढवलेलं नाही आहे. खूप वेळपर्यंत पाऊस आला आणि थांबल्यानंतर झाडांची अवस्थाच बिघडली आणि हा डब्बा कधी फेकतेस कधी फेकतेस सारखं चालू होतं. ॲक्च्युली मला कटआउट्स करायचे होते पण उद्या करू, आज करू असं करता करता शेवटी तो डब्बा भिजला. डब्बा म्हणजे हा कार्डबोर्डचा डब्बा, आणि शेवटी तो फेकून देणार आहे. आणि हे जे डायफन आहे ते इतकं वर वाढलं आहे ना उंच की जरा जरी हवा आली जोरात तरी ते एका साईडला झुकतं. आता दोन्ही साईडला ते व्यवस्थित बांधून घेते, म्हणजे हवा येऊ देत किंवा पाऊस येऊ देत ते एका साईडला झुकणारच नाही. आणि पहिल्याच पावसात झाडांची अशी अवस्था झाली होती ना, म्हणजे हे जे स्पायडर प्लांट आहे ते इतकं खुललेलं असतं, आता अगदी ते एकदम प्रेस झाल्यासारखं वाटत होतं, सगळं दबलं. आणि बाकीचे जर छोटे छोटे झाडं असतील ना त्याचीही भीतीच वाटते की ते खूप जास्त पावसामुळे खराब तर नाही होतील ना. पण पाऊस काही कंटिन्यू नसणार आहे. पाऊस थांबल्यानंतर रियांश खाली खेळायला गेला होता आणि थोडा वेळ खेळून आल्यानंतर तो रडत रडत घरी आला आणि त्याचं खूप जास्त डोकं दुखत होतं, त्याला मळमळ वाटत होतं, आणि थोडं मला अंगही त्याचं गरम वाटत होतं. आणि उलटीसाठी किंवा मळमळ झाली, थोडंसं अस्वस्थ वाटलं की तो इतका जास्त घाबरतो ना, म्हणजे मलाही असंच आहे की जर उलटी व्हायची असेल किंवा असं मळमळ वाटत असेल तर माझं कशातच मन लागत नाही, इतकं मन अस्वस्थ असतं. असं वाटतं की देवा यावेळी उलटी होऊ देऊ नको, मी पुढच्या वेळी खरंच खूप काळजी घेईल. आणि तो सुद्धा अगदी माझ्यासारखंच म्हणत होता की उलटी नको होऊ देत, कारण तो खूप भीतो उलटीसाठी. आणि आज काय झालं, शाळेचा पहिला दिवस होता, एक्सायटेड होऊन तर गेलाच, पण शाळेत गेल्यानंतर लगेचच त्यांनी बॉटल हरवली आणि दिवसभर म्हणजे शाळेत असताना त्याला पाणीच प्यायला मिळालं नाही. आणि शाळेत ते फिल्टर्स असतात, पाणी असतं, पण त्यांनी पाणीच पिलं नाही असं तो बोलला. आणि टिफिनमध्ये घेऊन गेला होता मॅगी, म्हणजे त्यांनी मॅगी खाल्ल्यानंतर असं म्हणतात ना की थोडी ॲसिडिटी होऊ शकते आणि पाणी तसंही पिलं पाहिजे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर तो पाणी पिला नाही, त्यामुळे बहुतेक डिहायड्रेशन झालं असेल. आणि पहिल्याच दिवशी असं झालं. आल्यानंतर त्याचं डोकं आणि ते अस्वस्थ त्याला बघून ना दोघांचंही मन लागलं नाही, कारण रियांश जसं मी बोलते की तो खूप स्ट्रॉंग आहे, असं कधी तो करत नाही, पण जेव्हाही असं करतो तेव्हा आम्ही खूप घाबरतो, म्हणजे खरंच डॉक्टरकडे जायचं का, काय करायचं. आणि डोकं दुखतंय म्हटल्यानंतर मला तर जाम टेन्शन येतं, मला वाटतं की माझ्यासारखं त्याला काही होऊ नये. आणि लहान मुलांचं तसं सहसा डोकं दुखत नाही, पण त्याचं डिहायड्रेशन झालं होतं, त्यानंतर त्याला मळमळ वाटत होतं आणि थोडासा तापही होता. मग थोडंसं डोकं मी त्याचं चेपून देत होते आणि अजिबात तो सोडायला तयार नव्हता. त्याला वाटत होतं मला उलटी येईल, पण देवाच्या कृपेने त्याला उलटी वगैरे काही झाली नाही. थोडा वेळ मी त्याच्या जवळ बसवून होते आणि अश्विनही मेडिकलमध्ये गेलेत थोडंसं इलेक्ट्रॉल पावडर आणायला, ORS आणायला. ती दिल्यानंतर त्याला थोडंसं बरं वाटेल. आणि पॅरासिटामॉलची जी बॉटल असते तीसुद्धा घरात नव्हती, कारण बरेच दिवस झाले कामच पडलं नाही. तर ते मेडिकलमध्ये गेले होते, तोपर्यंत मी त्याला समजावत होते, तारक मंत्र म्हणत होते आणि त्यालाही सांगत होते की काही होणार नाही, पण तो खूप घाबरतो. आणि असंच होतं जेव्हा मुलं आजारी पडतात किंवा त्यांना काही लागतं ना, तेव्हा आपलंही कशात मन लागत नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टींना आपण सेकंड प्रायोरिटी देतो.
ती कधी बरी होणार किंवा आपलं कशातच मन लागत नाही. म्हणजे आजूबाजूला काय चाललं आहे, आपण जेवलो आहे का, स्वयंपाक झाला आहे का, माझा अर्धवट स्वयंपाक झाला होता आणि अचानक तो आला, त्यानंतर माझं कशातच मन लागलं नाही, काय करू आणि काय नको मला असं होत होतं. त्यावेळी ना मुलं खूप घाबरतात. म्हणजे अश्विन म्हणत होते की उलटी आली तर काय प्रॉब्लेम आहे, करून घे, पण त्यांनीसुद्धा त्याला आणखी जास्त अस्वस्थ वाटत होतं. शेवटी अशा वेळी मुलांना म्हणायचं की काही होणार नाही, म्हणजे त्यावर ते विश्वास ठेवतात. आणि त्याला बोलले होते की ORS पिल्यानंतर तुला लगेचच बरं वाटेल. लगेच ORS आणलं, पहिला ग्लास त्यांनी पिला आणि थोडंसं त्याला बरं वाटायला लागलं. जेवायची तर त्याची इच्छा नव्हती, पण थोड्या थोड्या वेळाने तो पाणी पित होता आणि त्या पाण्यानेच त्याला बरं वाटलं. तोपर्यंत मी जे काय ॲडजस्टमेंट करायची होती स्वयंपाकात ती केली आणि पटापट किचनचा ओटा आवरायला घेतला. ओट्यामध्ये म्हणजे मला आज किचन टाईल क्लीन करायची होती, तर तीही पटापट टाईल क्लीन करून घेतली. आणि गॅस ना मी कधीकधी रोज नाही पण 8-10 दिवसांनी असं पाणी टाकून धुवून घेते, पण त्याचं पाणी ना खाली येत नाही. जसं आपण खाली बोलतो की खाली जंग लागेल, तर असं नाही होत, खाली पाणी येतच नाही, ते वरवरूनच पुसून घ्यायचं. थोडंसं त्याचं मन रमावं म्हणून अश्विन त्याच्यासोबत चेस खेळत होते. त्याला जेवायची तर इच्छा नव्हती, पण त्याच्या चेहऱ्यावर एक तेज आलं होतं आणि त्याला बरं वाटत होतं. खरंच त्याच्यासोबत आपणही म्हणजे मुलांसोबत आपणही तेवढेच अस्वस्थ होतो आणि काय करू आणि काय नको खरंच समजत नाही. तर मी माझ्या कामांमध्ये लागले. आता सिंकचा एरिया आहे तो सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि हे जे साईडला स्टँड ठेवलं आहे ना, व्हाईट कलरचं आहे, थोडे दिवस जरी नाही घासलं तरी ते अगदी खराब दिसतं आणि व्हाईट याच्यावर अगदी डाग उठून दिसतात. असं स्टँड मला आणखी एक घ्यायचं आहे, जिथे मी आता लावलं होतं तिथे लावण्यासाठी थोडंसं किचन डेकोरेट करायचं आहे. I hope लवकरच होईल आणि तुमच्याशी सुद्धा शेअर करेल. खूपच स्वस्त आहे, हे सुद्धा मी लिंक किंवा टॅग करते. छानही दिसतं आणि वस्तूही त्याच्यावर बऱ्यापैकी येतात, ब्रॉड आहेत. तर सगळा एरिया मी व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि असं होतं आजचं माझं दिवसभराचं रुटीन. सकाळी खूप एक्सायटेड होते, पण संध्याकाळी जरा अस्वस्थ याच्यामध्येच गेली, म्हणजे काहीच करता आलं नाही आणि यावेळी काही करायची इच्छासुद्धा राहत नाही. तर त्यानंतर काहीच केलं नाही. संध्याकाळी रात्री आम्ही त्याच्यामध्येच बिझी होतो. आता उद्या काही त्याला शाळेला पाठवणार नाही, म्हणजे जे काही पाण्याची कमतरता किंवा डिहायड्रेशन झालं होतं ते उद्यामध्ये सगळं ठीक होऊन जाईल, जास्त वेळ लागत नाही. पण आता सध्या हे होऊ शकतं स्पेशली मुलांच्या बाबतीत, कारण त्यांना पाणी प्या पाणी प्या सारखं सांगावं लागतं घरी असताना, आणि शाळेत तर एकच बॉटल ते संपवून येतात, कधी कधी त्यामधलंही पाणी घरी घेऊन येतात. तर एकतर मोठी बॉटल द्या किंवा मग त्यांना स्ट्रिक्टली सांगा की पाणी संपवून ये. आता मी तरी एक मोठी बॉटल घेणार आहे आणि पाणी तर प्यायलाच हवं आपण स्वतःही आणि मुलांनाही. तर असं होतं आजचं माझं दिवसभराचं रुटीन. सकाळचं तर खूप एक्सायटेड गेला दिवस, पण संध्याकाळचं थोडंसं अस्वस्थच होतो, पण ठीक आहे, असा हा एक फेज असतो, तो येईलच. मुलांना थोडंसं लागणं, पडणं किंवा आजारी होणं ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात, त्या आपण किती छानपैकी हँडल करतो ते महत्त्वाचं आहे आणि मुलांनाही कसं समजावतो ते महत्त्वाचं आहे. असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण उद्या भेटूया. चला बाय.